आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
नमस्कार, मी मनोहर पवार. TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यामध्ये उन्हाळ्याची चाहूल सध्या लागलेली आहे. रस्त्यावरील अनेक वाहनांची संख्या कमी झालेली आहे. सध्या फेब्रुवारी महिना जत तालुक्यामध्ये सुरू झालेला आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या 4 महिन्यामध्ये प्रचंड उन्हाळा जत तालुक्यामध्ये असतोय. सध्या हळूहळू अनेक गावामध्ये पाण्याची टंचाई जाणवू लागलेली आहे. अनेक पिकांना पाणी कमी पडू लागलेले आहे. दरवर्षी प्रचंड प्रमाणात या ठिकाणी उन्हाळा असतोय. आपण जर बघितलं तर आज आम्ही TV1 मराठीच्या टीमने जत तालुक्याच्या पूर्व भागाचा दौरा केला. रस्त्यावर जर बघितलं तर अनेक दुपारी 1:30 वाजता वाहनं प्रचंड प्रमाणात कमी झालेली होती. उन्हाळ्याची प्रचंड चाहूल या जत तालुक्यामध्ये लागलेली आहे. अनेकांच्या विहिरीतील पाणी कमी होत आहे, बोरमधील पाणी कमी होत आहे. येणाऱ्या 15 ते 20 दिवसामध्ये पूर्व भागातील अनेक गावामध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने तातडीने या ठिकाणी बैठक घेऊन ज्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर लागणार आहेत, ज्या गावामध्ये चारा लागणार आहे, याची तातडीने बैठक घेऊन त्याचे नियोजन करावे अशी मागणी अनेक शेतकऱ्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. धन्यवाद.